Dharashiv अपडेटच्या विशेष बुलेटिनमध्ये आज आपण राज्य आणि धाराशिव यातील काही महत्त्वाच्या घडामोडी ज्या आहेत त्या जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली आणि महत्त्वाची घडामोड आपण जाणून घेणार आहोत मुख्यमंत्री mazi ladki bahin yojna या संदर्भात. राज्यातील महिलांसाठी महत्त्वाकांक्षी असणारी मुख्यमंत्री mazi ladki bahin yojna या योजनेच्या नोंदणीला एक जुलैपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. दरम्यान या योजनेच्या नोंदणीसाठी लागणाऱ्या कागदपत्रांसाठी आता सगळीकडे गर्दी झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. दरम्यान अनेक ठिकाणी जी आहे ती तलाठी आणि संबंधित शासकीय अधिकाऱ्यांकडून आता या महिलांची लूट केल्याच्या घटना ज्या आहेत त्या काही ठिकाणी दिसून आल्या आहेत. या प्रकरणांची दखल घेऊन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांसोबत संवाद साधलाय आणि या आरोपींवर तातडीने कारवाईचे निर्देश दिलेले आहेत. परिणामी मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर आता अकोला, अमरावतीसह बुलढाण्यात काही दोषी आरोपींवर जी आहे ती निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर जे आहे ते राज्यभरात आता कारवाईचं सूत्र सुरू झालेलं आहे. नेमकं कुठे कुठे ही कारवाई करण्यात आली आहे ते आता आपण पाहूयात. अकोल्यामध्ये एका एका तलाठ्याने एका महिलेकडून लाच घेतल्याचं निष्पन्न झालं होतं. यानंतर या तलाठ्याला आता निलंबित करण्यात आलेलं आहे. या तलाठ्याचा पैसे घेतानाचा व्हिडिओ जो होता तो समाज माध्यमांवर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला होता. यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. यानंतर अमरावतीमध्ये देखील अशीच एक घटना घडलेली आहे. लाडकी बहीण योजनेत पैसे घेणाऱ्या तलाठ्याला आता प्रशासनाने निलंबित केलेलं आहे. याबद्दल बोलताना आज मुख्यमंत्री म्हणाले की महिलांना वर्षाला गॅस सिलेंडर दिले जाणार आणि mazi ladki bahin yojna या दोन्ही योजना ज्या आहेत त्या महिलांच्या भल्यासाठी या योजना ज्या आहेत त्या शासनाने सुरू केलेल्या आहेत. अतिशय जिव्हाळ्यापोटी शासनाने या योजना ज्या आहेत त्या महिलांसाठी केलेल्या आहेत. त्यामुळे या योजनांमध्ये शासन अतिशय आत्मीयतेने काम करणार आहे. यामुळे महिलांना प्रत्यक्ष या योजनांचा लाभ मिळावा अशी शासनाची इच्छा आहे. यात लाभार्थ्यांची कुठलीही गैरसोय किंवा आर्थिक लूट न व्हावी असाही शासनाचा उद्देश आहे. यामुळे या संबंधित आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करून त्यांना शिक्षा देण्यात यावी आणि संबंधित दोषी अधिकाऱ्यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी निर्देश दिले आहेत. पाहूयात पुढची बातमी. एक रुपयात pik veema ही योजना शासनाने यावर्षी देखील सुरू ठेवलेली आहे. दरम्यान पंधरा जुलै रोजी पंधरा जुलै पूर्वीच शेतकऱ्यांना जे आहेत ते अर्ज दाखल करायचे आहेत. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत शेतकऱ्यांना एक रुपये विमा हप्ता भरून सहभागी करून घेण्याचा निर्णय जो आहे तो शासनाने दोन हजार तेवीस सालीच घेतला होता. यावर्षी देखील ही योजना जी आहे ती कायम ठेवण्यात आली आहे. मागच्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये एक कोटी सत्तर लाख विमा अर्जाद्वारे शेतकऱ्यांनी या योजनेत मोठ्या प्रमाणावर लाभ घेतला होता. खरीप दोन हजार चोवीस मध्ये तीस जून पर्यंत चाळीस लाख विमा अर्जांची नोंदणी जी आहे ती झालेली आहे. काही राज्यात सीएससी केंद्र चालक जे आहेत हे शेतकऱ्यांकडून प्रति अर्ज एक रुपयापेक्षा जास्त रक्कम घेत असल्याच्या तक्रारी ज्या आहेत त्या शासनाकडे दाखल झालेल्या आहेत. अशा प्रकारच्या घटना घडत असल्यास शेतकऱ्यांनी संबंधित तालुका कृषी अधिकारी, जिल्हा कृषी अधीक्षक किंवा कृषी अधिकारी सीएससी यांच्याकडे तक्रार केल्यास या तक्रारींची योग्य ती दखल घेतली जाईल आणि आरोपींवर जी आहे ती कडक कारवाई केली जाईल असा इशारा शासनाकडून देण्यात आलाय. या योजनेत सहभागासाठी पंधरा जुलै ही अंतिम मुदत ठेवण्यात आलेली आहे. योजनेच्या अधिक माहितीसाठी कृषी रक्षक पोर्टलवर संपर्क साधण्याचं आवाहन शेतकऱ्यांना प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेलं आहे. पाहूयात पुढची बातमी. शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात आता वाढ करण्यात आली आहे. पूर्वी या विद्यार्थ्यांना चाळीस रुपये इतकंच विद्यावेतन हे दिलं जात होतं. यावरून आता ही रक्कम पाचशे रुपये इतकी करण्यात आलेली आहे. महाडीबीटीच्या माध्यमातून ही रक्कम थेट विद्यार्थ्यांच्या खात्यात आता जमा होतीये. एकोणीसशे त्र्याण्णव नंतर या वर्षीच ही रक्कम प्रत्यक्षात मिळणं विद्यार्थ्यांना आता सुरू झालेलं आहे. राज्यातील सुमारे एक लाख विद्यार्थ्यांना याचा लाभ होणार आहे. शासनाकडून साठ कोटी रुपयांची रक्कम जी आहे ती थेट विद्यार्थ्यांच्या खात्यावर जमा केली जाणार आहे. आमदार राणा जगजित सिंह पाटील यांनी यासाठी पाठपुरावा केला होता. यानंतर ही रक्कम विद्यार्थ्यांच्या खात्यात जमा होण्यास आता सुरुवात झालेली आहे. धाराशिवमधील काही विद्यार्थी आहेत, त्यांची प्रतिक्रिया याबाबत आम्ही जाणून घेतली आहे. पाहूयात या विद्यार्थ्यांचं काय म्हणणं आहे ते.
पूजा धनवंत भोसले आहे. मी I Copa या व्यवसायात ट्रेडमध्ये शिक्षण घेत आहे. दोन हजार तेवीसमध्ये मी ॲडमिशन घेतलेली आहे. ग्रामीण भागातून येणारे विद्यार्थी जास्त असतात I T आयमध्ये, त्याच्यामुळे त्यांना फायदा हा आय स्टायपंडचा होणारच आहे ना, फायदेशीर आहे. स्टायपंड भेटले म्हटल्यानंतर पुढील ॲडमिशनमध्ये वाढ होईल ना.
आधी किती मिळायचे ना, आता मिळेल कसं फायदा होईल?
आता अगोदर सुरुवातीला चाळीस रुपये होता म्हणे, नंतर आता एकदम बऱ्याच वर्षांनी वाढलेला आहे, पाचशे रुपये पर मंथ झालेला आहे.
अजून वाढलं पाहिजे का?
हो, आणखी वाढलं तर I T आयमध्ये मुली आणखीन ॲडमिशन घेऊन प्रगती करू शकतात ना, प्रगतीपथावर जातील.
पाहूयात पुढची बातमी. बातमी आहे tuljabhawani mandir संस्थांच्या वतीने. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई tuljabhawani mandir संस्थांच्या कार्यालयात मधून फाईल गायब झाल्याची घटना जी आहे ती घडली होती. मंदिर प्रशासनात काही गोष्टींमध्ये तफावत आढळून आली होती, तसेच दागदागिने देखील गायब झाले होते. या प्रकरणातील आरोपींची जी चौकशी केली होती या संदर्भात सीआयडीने काही फाईल जमा केल्या होत्या. या फाईल गायब असल्याच्या घटना घडल्या होत्या. आता मंदिर संस्थांचे अध्यक्ष आणि जिल्हाधिकारी डॉक्टर sachin ombase यांनी एक समिती गठीत केली आहे. या समितीला आपले आपला जो अहवाल आहे तो तात्काळ सादर करण्याचे आदेश देखील आता जिल्हाधिकाऱ्यांकडून देण्यात आले आहेत. या प्रकरणात आरोपींवर फौजदारी गुन्हा दाखल करा अशी मागणी फार काळापासूनच केली जात होती. सीआयडी अहवालासंदर्भात असलेले महत्त्वाचे कागदपत्र असलेल्या ज्या फाईल होत्या या गायब झालेल्या आहेत. यात या फाईल ज्या वेळेला गायब झाल्या होत्या यानंतर काही फाईल मिळाल्या होत्या, तर काही फाईलींचा शोध अद्यापही सुरू आहे. मंदिरातील सुरक्षेच्या आणि गैरव्यवहाराच्या अशा घटना वारंवार घडताना दिसत आहेत. यामुळे आता या संदर्भात एक समिती गठीत करण्यात आली आहे. या समितीला लवकरात लवकर म्हणजेच आठ दिवसाच्या आत आपला अहवाल देणे बंधनकारक असणार आहे, अशी माहिती आता जिल्हाधिकारी डॉक्टर sachin ombase यांनी दिली आहे. पाहूयात पुढची बातमी. लोहारा पोलीस स्थानकाच्या पथकास एक माकणी येथे एक तरुण गावठी पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिळाली होती. यानुसार पोलिसांनी जाऊन या तरुणाला अटक केलेली आहे. या तरुणाची चौकशी केली असता त्याच्याकडून गावठी पिस्टल आणि डबल बोरचा एक काडतूस मिळून आलेला आहे. पोलिसांनी सदर तरुणाला जी आहे ती आता अटक केली आहे आणि या विरोधात जो आहे तो गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान धाराशिवमधील घडामोडी आम्ही तुमच्यापर्यंत अशाच पोहोचवत राहू, यासाठी आमच्या dharashiv update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.